प्रथमतः सर्वांचं अभिनंदन. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवारजी यांचं अभिनंदन, कारण प्र पहिल्यांदा तर देवेंद्र फडणवीसजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आपल्या राज्याचे आणि एक स्पष्ट बहुमत घेऊन मुख्यमंत्री झालेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. त्यासोबतच एकनाथजी शिंदे जे मागील अडीच वर्षात मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यांनीही खूप चांगले चांगले निर्णय घेतले, म्हणजे लाडकी बहीणसारखे असेल किंवा शेतकऱ्यांची वीज बिल माफ करणं असेल किंवा दिव्यांगांसाठी दिव्यांग मंत्रालय आणणं असेल, यासारखे निर्णय घेतले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. परत अजित पवारजी अजित पवारजी सलग सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणं होण्याचा मान मिळवलेला आहे त्यांनी. तर हा एक इतिहास झालेला आहे भारतातला की सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा मान मिळव मिळवलेला आहे त्यांनी. तर त्यांचंही अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. विकलांगांचा आवाज या परिवाराकडून या सर्वांना सदिच्छा देतो की यांच्या हातून मोठमोठी कामं होत आणि एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठीचा एक व्हिजन त्यांच्याकडे असू दे आणि महाराष्ट्र यांच्या हातून पुढे गेला पाहिजे ही सदिच्छा देतो. अजून एक म्हणजे या शपथविधीला, म्हणजे जी काल शपथविधी झाली तर त्या शपथविधीला मोठमोठे संत महंत तर आले होतेच, पण केंद्रातील पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील किंवा मंत्री असतील, भरपूर सारे मंत्री होते. परत बत्तीस राज्याचे मंत्री मुख्यमंत्री आले होते या शपथविधीसाठी. परत खेळाडू आले होते, सिनेक्षेत्रातली सुद्धा लोकं आली होती. त्यासोबतच मी एक नाव आवर्जून घेईन, चंद्रबाबूजी नायडूजी पण आले होते. मग मुख्यमंत्र्यांनी म्हणजे एकनाथजी आपले देवेंद्र फडणवीस यांनी स शपथविधी घेतला, त्यानंतर पहिली कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये पहिल्या काही निर्णय होणार होते. मग त्या निर्णयामध्ये निर्णय घेण्यात आले. तर खूप खूप अभिनंदन की पहिल्या दिवशीच मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचा विस्तार न होताही ते कामाला लागलेले आहेत आणि काम करतायत. पण ज्यावेळेला तुम्ही बत्तीस राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना बोलवताय किंवा पंतप्रधान येत आहेत, गृहमंत्री येत आहेत आणि या ऐतिहासिक मुवमेंटला मुवमेंटचे साक्षीदार होण्यासाठी हे सगळे येत आहेत, पण जे लोक आले होती त्यांच्याकडून आदर्श मा मला वाटत होतं, म्हणजे मला वैयक्तिक वाटत होतं की एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील किंवा आपले मुख्यमंत्री नवनिर्वाचित मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत हे आदर्श घेतील असं वाटलं होतं, पण त्यातून काय घडताना दिसलं नाही, त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं. पण येणाऱ्या अधिवेशनामध्ये तरी त्या गोष्टी घडाव्यात अशा अपेक्षा आहे. कारण तर कुठली गोष्ट घडली नाही तर चंद्रबाबूजी नायडू यांचं नाव मी आवर्जून घेईन, कारण त्यांनी ज्यावेळेला दोन हजार चोवीसमध्ये शपथ घेतला मुख्यमंत्रीपदाचा, त्यावेळेला तिथंसुद्धा पंतप्रधानजी हजर होते, अमित शहाजी हजर होते किंवा बाकीच्या राज्यातील मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदेसुद्धा तिथे गेले होते, देवेंद्र फडणवीसजी पण तिथे गेले होते. मग त्यांचा आदर्श घेता आला नाही का, हा प्रश्न आहे माझा. अभिनंदन तर करतोयच मी, पण एक दोन चार प्रश्नसुद्धा विचारतोय की जसं चंद्रबाबूजी नायडूंनी दिव्यांगांसाठी पहिल्याच कॅबिनेटमध्ये सहा हजार पेन्शन केली. तसं किमान देवेंद्र फडणवीस यांनी किमान पाच हजार तरी पेन्शन आमची दिव्यांगांची करायला हवी होती आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये एक हा चांगला निर्णय घ्यायला हवा होता. पण अजूनही संधी आहे आणि आता येणाऱ्या कॅबिनेटमध्ये म्हणजे एक आठ दहा दिवसातच कॅबिनेट बसेल किंवा अधिवेशन असणार आहे, ते कमी दोन तीन दिवसाचंच अधिवेशन असेल तर त्या अधिवेशनामध्ये दिव्यांगांसाठी पेन्शन वाढ करणं असेल, एस टी प्रवास सूट करणं असेल किंवा कर्जमाफी असेल किंवा अंत्योदयमध्ये शिधापत्रिकेमध्ये नाव घेणं असेल, रेल्वेमध्ये जे काही अन्याय होत आहेत दिव्यांगांच्यावरती तर ते असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये सुद्धा खूप सारे अन्याय होत आहेत दिव्यांगांमध्ये, आरक्षण कमी आहे, तर यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय चांगले चांगले घ्यावेत ही सदिच्छा देतो. आणि ही एक आठवण करून देणारा सुद्धा व्हिडिओ होता आणि अभिनंदन करणारा सुद्धा व्हिडिओ होता. म्हणजे जसं अधिवेशनामध्ये असेल अधिवेशनामध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल तिथं कसं होतं, अभिनंदनाला ज्यावेळेला विरोधी पक्षातील नेते उठतात त्याला अभिनंदन तर करतातच, पण जे काही पाच वर्षात गोष्टी करायला हव्यात मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, ते जस जसं सांगतात तसं आम्ही इथून आमच्या चॅनलवरून सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण आम्हाला विधानसभा किंवा विधान परिषदेत बसण्याची किंवा बोलण्याची संधी आम्हाला अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळे हे सांगण्याचा प्रयत्न की हे निर्णय प्रमुख चार पाच आहेत ते तुम्ही घ्याल अशी आशा ठेवतो आणि थांबतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.